आज देवशयनी आषाढी एकादशी असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती जाधववाडीच्या भाजी मंडईमध्ये गर्दी झाली होती, पण प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना प्रचंड प्रमाणात घाणीचा तसेच दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. रविवारी जाधववाडी येथील भाजी मंडईमध्ये देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, परंतु भाजी मंडीमध्ये मोठ्या प्रमाणात उरलेला भाजीपाला, सडलेले आंबे तसेच इतर फळे सडलेल्या अवस्थेत रस्त्यामध्ये, रस्त्याच्या कडेला तसेच मंडीच्या चहूबाजूंनी सडलेल्या अवस्थेत पडलेले असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये कचरा, घाण आणि दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चहा स्टॉल, नाश्ता सेंटर तसेच हॉटेल आहेत, परंतु गिऱ्हाईकांना नाईलाजाने घाणीमधूनच तसेच दुर्गंधीमध्येच खाण्यापिण्याची वेळ आली आहे. उरलेला भाजीपाला तसेच फळे रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत आहेत आणि त्यामुळे शासनाची आणि स्वच्छतेची कुठेतरी गाठबंध असल्याची दिसून येत आहे. त्यामुळे इथे लवकरात लवकरच प्रशासनाकडून स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये.